धनंजय मुंडेच्या मंत्रिमंडळातील प्रवेशाच्या चर्चेनंतर प्रकाश सोळंकी यांनी व्यक्त केली नाराजी. ओबीसी म्हणून जन्माला आलो असतो तर संधी मिळाली असती, सोळंकी यांचं वक्तव्य. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून विभागीय मंथन बैठक. वर्ध्यातील सेवाग्रामच्या गृहामध्ये बैठकीचं आयोजन. मराठवाड्यामध्ये काँग्रेसला मोठा धक्का. काँग्रेस नेते कैलास गोरंट्याल आणि सुरेश वरपुडकर मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश करणार. रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश. आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेची बैठक. दक्षिण मुंबईतील विभागाध्यक्ष, गटाध्यक्ष आणि शाखाध्यक्षांची बैठक. संदीप देशपांडे, यशवंत किल्लेदार करणार मार्गदर्शन. बोरिवली आणि दहिसरमध्ये मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेतील शेकडो कार्यकर्त्यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार प्रकाश सुर्वेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. रत्नागिरीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार भास्कर जाधवांना धक्का. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीच्या सभापतींसह शेकडो कार्यकर्त्यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. यवतमाळ जिल्ह्यामध्ये काँग्रेसमध्ये मोठा भूकंप. राज्यस्तरावरील नेत्यांविरोधात जिल्हा पातळीवरील नेत्यांचा एल्गार. पराभूत काँग्रेसला राज्य पातळीवरचे नेते संपवायला निघाल्याचा आरोप. सुधाकर घारेंची राष्ट्रवादीच्या रायगड जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती. कर्जत खालापूर मतदारसंघातून अपक्ष म्हणून घारेंनी लढवली होती निवडणूक. शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांच्या अडचणीत वाढ. राष्ट्रवादीचे नेते सूरज चव्हाणांच्या अडचणी वाढण्याची शक्यता. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांच्याकडून चव्हाणांविरोधात मानहानीचा खटला. आज होणार सुनावणी. पावसाळी अधिवेशनात गृहराज्यमंत्री योगेश कदमांवर डान्स बार प्रकरणी आरोप. रामदास कदम आक्रमक. शिंदेंच्या मंत्र्यांना बदनाम करण्याचा कट आहे का? रामदास कदमांचा सवाल.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.